नमस्कार मित्रांनो, मी babarao musale. सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी माझी नवी कादंबरी आक्करबोट्या हिचं क्रमशः कथन करत असतो. आपण आतापर्यंत 37 भाग पाहिलेले आहेत. आज 38वा भाग आपल्याला पाहायचा आहे. मागच्या 37व्या भागामध्ये आपण असं पाहिलं की शांताबाईंना कॅन्सर झाला आणि त्यांचा तो कॅन्सर पूर्ण बरा झाला असं डॉक्टरांनी सांगितलं आणि ते मग त्यांनी रत्नाला सांगितलं. तेव्हा रत्नाने शाळेत येऊन हेडमास्तरांना आणि कुलकर्णी सरांना पेढे आणण्यासाठी आणि शांताबाईसाठी साडी आणण्यासाठी पैसे दिले. आणि मग तिनं हेही शांताबाईंना सांगितलं होतं की सोमवारी मी तुम्हाला घ्यायला येते. आणि आज सोमवार. शांताबाईंच्या सत्काराचं एवढं गारूड रत्नाच्या मनावर निर्माण झालेलं होतं की सकाळी जी बस शाळेतल्या मुलींना न्यायसाठी गावात येते, साधारणतः ती 10:15 वाजता येते, पण त्या बसची वाटसुद्धा रत्नानं पाहिली नाही. सकाळी लवकरच तिनं सगळं खाणं पिणं आटोपलं, दुपारचा जो काय डबा घ्यायचा तो घेतला आणि एकटीच मधल्या गाडी वाटेनं शाळेच्या गावाला निघाली आणि पोचली. अगदी 20 मिनिटात पोचली. इतकी झपाट्यानं ती आली. बकारामनं शाळा उघडली होती. शाळा उघडली होती म्हणजे वर्गाचे सगळे गेट उघडलेले होते, दारं उघडलेले होते, पण ऑफिस बंद होतं. आणि कुठल्या तरी वर्गामध्ये तो झाडत असावा असं रत्नाच्या लक्षात आलं. रत्नाच्या सुरुवातीच्याच काळात अगदी बकारामनं तिला सांगितलं होतं की रत्नाबाई, तुम्ही कुठल्याही वर्गात झाडायचं नाही किंवा ग्राउंडमध्ये सुद्धा झाडायचं नाही. फार कमी अशी जी तुमच्या याला कामं वाट्याला येतील तेवढी तुम्ही करा, बाकीची मी करेन. म्हणजे तुम्ही वाटल्यास घंटी वाजत चला किंवा तुम्ही मग शाळेत जे कोणी येतात जातात त्यांना पाणी द्या, एवढं काम जरी तुम्ही केलं तरी खूप झालं. म्हणजे माझं तेवढ्या कामासाठी बाकीच्या माझ्या हातचे कामं सोडून इकडे यायचं मला काम नाही. आणि मग त्यानुसार बकाराम शाळा तिसऱ्या दिवशी साधारणतः किंवा चौथ्या दिवशी असं काहीतरी झाडत होता, किंवा काही वर्ग आधी झाडत होता मग दुसरे नंतर झाडत होता, असं त्याचं काही चालू होतं. आणि आज तो पाचव्या वर्गामध्ये होता. बकारामजवळून तिनं ऑफिसची चाबी घेतली ऑफिस येऊन उघडलं तर बकारामनं काही स्टीलचे छोटे छोटे टोपले एकात एक असे आणून ठेवलेले, ते साधारणतः 8-10 टोपले होते ते. रत्नानंच त्याला सांगितलं होतं की सगळ्या मुलांना पेढे जेव्हा आपल्याला वाटायचे तेव्हा एका रांगेला एक टोपलं या पद्धतीनं आपण पेढे देऊ आणि जेवढ्या रांगा आपल्या असतील तेवढे तेवढे तुम्ही टोपले घेऊन या. आणि त्यानं ते आणले होते. पण अजून हेडमास्तरांचा किंवा बाकी कोण्या शिक्षकांचा पत्ता नव्हता. ती वाट पाहू लागली आणि अस्वस्थही होत होती. त्या अस्वस्थतेपोटी मग ती बाहेर व्हरांड्यात चकराई मारू लागली, काय करू काय नाही असं तिला झालं होतं. आणि काही वेळानं मग शाळेच्या गेटमधून पोरेसरची आणि कुलकर्णी सरांची मोटरसायकल, म्हणजे दोघांच्या मोटरसायकली, पोरे सरांची मोटरसायकल आणि कुलकर्णी सरांची मोटरसायकल आत येताना दिसल्या. पोरे सरांच्या मोटरसायकलवर साधारणतः हेडमास्तर काळे सर जाणं येणं करत असतात आणि कुलकर्णी सरांच्या मोटरसायकलवर लाकडे सर जाणं येणं करत असतात. तर अशा पद्धतीनं ते आलेले रत्नानं पाहिले. लाकडे सरांच्या हाती आणि काळे सरांच्या हाती म्हणजे हेडमास्तरांच्या हाती वजनदार असे बॉक्स होते आणि नक्कीच तिच्या हे लक्षात आले की ह्या बॉक्समध्ये पेढे असले पाहिजेत. त्या दोन्ही सरांनी त्यांच्या मोटरसायकली कंपाऊंडजवळ उभ्या केल्या, जिथं ते नेहमी उभ्या करतात. बाजूला मुलंही रांगेनं आपापल्या सायकली लावत असतात. मुलांनाही तशी शिस्त लावलेली होती. आणि हेडमास्तरही उतरले आणि लाकडे सरही उतरले आणि चालायला लागले ऑफिसकडे. ते बॉक्स घेऊन चालायला लागले. हेडमास्तरांच्या हातामध्ये, डाव्या हातामध्ये त्यांची बॅग होती आणि सोबतच एक ज्या दुकानातून त्यांनी रत्नानं सांगितल्याप्रमाणे शांताबाईसाठी साडी आणली होती, ती साडीची थैली होती. त्या दुकानवर, त्या थैलीवर त्या दुकानचं नाव वगैरे वगैरे होतं. आणि ते पाहून मग रत्नाला राहवलं गेलं ना. रत्ना चार पायऱ्या उतरून खाली आली आणि ती हेडमास्तर सरांजवळ आली आणि तिनं त्यांची बॅग आपल्या हाती घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्या हेडमास्टरांनी त्यांना सांगितलं की, तिला सांगितलं की तुम्ही फक्त ही साडीची थैली तेवढी घ्या, माझी बॅग घ्यायची नाही. कारण सुरुवातीलाच दुसरा तिसरा दिवस असेल तिचा रत्नाचा, तो शाळेचा, त्यावेळेस हेडमास्तर आले आणि रत्ना व्हरांड्यात होती, तर ती पायऱ्या उतरून त्यांच्यासमोर गेली आणि ती हेडमास्तरांची बॅग घेऊ लागली, कारण तशी बॅग घेताना तिनं बकारामला पाहिलेलं होतं आणि म्हणून मग ती बॅग घेऊ लागली. तर हेडमास्तर तिला म्हणाले होते की रत्नाबाई, हे काम मी तुम्हाला करू देणार नाही. या कामासाठी जर बकाराम जर हजर असेल तर तो माझी बॅग घेईल, नाहीतर मी माझी बॅग घरात आपलं ऑफिसमध्ये आणत जाईल, तुम्ही कधीही माझी बॅग घ्यायची नाही. आणि आजही तेच झालं. हेडमास्तरांनी बॅग तिच्या हाती दिली नाही आणि ते सगळे ऑफिसात आले. उत्सुकता रत्नाला ही होती की साडी कशी आणली, आणि ते त्या थैलीतून त्या बॅगेतून साडी काढत असताना हेडमास्तरच म्हणाले, बघा माझ्या बायकोला घेऊन गेलो होतो बरं काय, आम्हाला तर काही समजत नाही तुमच्या या साड्यामध्ये. आणि तिला छान वाटली ही साडी. रत्नानं बाहेर काढली तर मोरपंखी रंगाची अतिशय सुंदर अशी साडी होती ती. आणि तिनं तिच्यावरून हात फिरवून तिची नखी पाहून तिचा पदर पाहून हेडमास्तर सरांना म्हटलं की सर, फार छान साडी आणली तुम्ही. शांताबाईंच्या अंगावर ही साडी त्यांच्या गोरेपणामुळं अधिक शोभून दिसेल. चला, तुमच्या मनासारखं झालं ना. हेडमास्तरांनी त्या गोष्टीचा आनंद मानला. आणि तिकडे मग लाकडे सरही म्हणाले की बाई, हे बिल घ्या. हां, कशाचं? पेढ्यांचं. तर याच्यातले 30 रुपये उरले, हे 30 रुपयेसुद्धा घ्या. आणि ते रत्नानं घेतले. हेडमास्तरांनी सुद्धा आपल्याजवळचं साडीचं बिल रत्नाच्या हाती दिलं. रत्नानं म्हटलं की काय सर, साडीचं बिल कशाला देतं? तसं नाही नाही असतं ना तुमच्याजवळ, तुमच्या माहितीसाठी असायला पाहिजेत. आणि मग रत्नानं ते बिल घेतलं आणि उत्साहानं ती म्हणाले की सर, मग आता जाऊ का मी, शांताबाईंना आणू? अहो तुम्ही कशाला जाता, दोन मुलींना पाठवून आपण. नाही सर, मी त्यांना म्हटलं की मी स्वतः येईन आणि मी हळूहळू चालवत त्यांना इकडे आणेन. मोटरसायकल नेली तर चालेल का तुम्ही पायी जाण्याऐवजी? तर रत्नाच्या आधी कुलकर्णी सरच म्हटले, नको मोटरसायकल सर, मोटरसायकलवर थोडंसं हादरल्यासारखं होईल, त्या पाठीमागं बसल्या तर मग त्यांना त्रास होईल, त्याच्यामुळं मोटरसायकल नको. त्यांना वाटल्यास पायी पायी त्या थोड्या चालतही असतील, चालतात मला वाटते इतकं तितकं, तर हळूहळू बसवत बसवत उठवत त्यांना तुम्ही आणा. आणि रत्ना निघाली. रत्ना स्टँडवर आले, तिथे एक ऑटो उभा होता. पुन्हा तिच्या डोक्यात असा विचार आला की चला आपण ऑटोच नेऊ, हां, मोटरसायकलपेक्षा ऑटो बरा, जास्त उडणार नाही. आणि ऑटोवाल्याला तिनं विचारलं, ऑटोत काही एकही सवारी नव्हती, तो सवारीचीच वाट पाहत होता. त्यानं म्हटलं की काय रे बाबा, आमच्या अध्यक्षांच्या वाड्यापर्यंत चालतोस का, मला तिकडून शांताबाईंना आणायचं आहे शाळेमध्ये. तो म्हणाला 20 रुपये घेईन. रत्ना म्हणाली ठीक आहे चाल देते मी. आणि त्या ऑटोमध्ये बसून रत्ना वाड्यावर गेली. वाड्याच्या पायऱ्या चढताना तिला आज भीती वाटत नव्हती, आज तिला उत्साह होता आणि इतकी झपाट्यानं पायऱ्या चढत गेली ती, पण तिला दमही लागला नाही. असं वाटलं नाही की आपण चढ चढायलो. मोठ्या दरवाजामध्ये गेली, मोठा दरवाजा उघडाच होता, बैठकीत कोणीही नव्हतं. ती चौकामध्ये गेली, चौकातून तिनं हाक मारले शांताबाईंच्या नावानं, पण ओ आली नाही. पुन्हा दुसऱ्यांदा हाक मारली तर मागून आवाज आला की त्या मागं बसलेल्या असतील ऊन खात, तुम्ही तिकडं जा. ती झांबरा आजी होती आणि ती शांताबाईचं काम सगळं करायची. त्यांच्यासोबतही कुठं जायचं असलं तर ती जायची. आणि विशेषतः म्हणजे रत्नाला जेव्हा जेव्हा वाड्यावर यायचं काम पडत होतं किंवा शांताबाई बोलवत होत्या तेव्हा ती त्या झांबराबाईंनाच पाठवत होती. तर त्या झांबराबाईच्या म्हणण्यानुसार कुणीकडून जावं लागते, असं सरळ का पाठीमागून जायचं मग? तर झांबराबाई म्हणाली नाही नाही, तुम्ही सरळच जा, हां 2-3 खोल्या ओलांडले की पाठीमागं जासाल तुम्ही. आणि मग रत्नानं पुन्हा त्या चौकाच्या पायऱ्या चढल्या, ती एका खोलीमध्ये आली. तर खोलीत साधारणतः एक डिम लाईट लागलेला पण अंधार पडल्यासारखा होता. ती तिथून पुन्हा दुसऱ्या खोलीमध्ये आली. दुसऱ्या खोलीमध्ये आली तर तिथेही तसा डिम लाईट. तिला थोडीशी भीती वाटली आणि काय झालं की अचानक खरोखरच तसंच काहीतरी झालं. समोर एक धिप्पाड माणूस उभा राहिला. तिनं ध्यान देऊन पाहिलं तर ते अध्यक्ष होते. आणि अध्यक्षांनी तिला पाहिल्याबरोबर तिला आपल्या कवेत घेतलं आणि म्हणाले, आत्ता सापडलीस ना, आता मी सगळ्या मागल्या गोष्टीचा करतडा काढतो. एकाएकी अशा पद्धतीचा हल्ला झाल्यानं रत्ना ओरडायला लागली आणि मोठमोठ्यानं तिचं ओरडणं सुरू झालं. तेव्हा अध्यक्ष म्हणत होते, आता कितीही रड, आता तुला कोणीही सोडवणार नाही. ती झांबरी तर नाहीच नाही, पण तूही ती शांताबाईसुद्धा नाही, कारण तिला उठतासुद्धा येत नाही. आणि मग रत्नाचं ओरडणं सुरू, हातपाय झाडणं सुरू आणि अध्यक्षांचं तिला आवळून खाली पाडणं सुरू. हे सगळं चालू असताना तिचा आवाज, ओरडण्याचा आवाज शांताबाईंच्या कानावर गेला आणि शांताबाईंना असं वाटलं की काय आपल्या घरात बाई ओरडते कोणी, काय होते. आणि त्या आल्या.
त्या उजेडामध्ये त्यांना असं दिसलं की खाली रत्ना पडलेली आहे आणि आपला नवरा म्हणजे अध्यक्ष तिला चिकटू पाहतो आहे आणि रत्ना पाय झाडते, हात झाडते आणि ओरडते आहे. रत्नानं शांताबाईंना पाहिलं आणि बाई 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 साहेब, बाई साहेब, मला वाचवा असं म्हणत ती मोठ्यानं आक्रोश करू लागली. रत्ना शांताबाईंना काय करावं ते सुचत नव्हतं. त्यांनी अवताल भोवताल पाहिलं, भांडी अटकवलेली होती स्वयंपाकाची, दुसरं तर काही तिथं लाकूड फाटा दिसला नाही. पण एक कढई होती, जाडजूड कढई होती आणि त्यांनी ती कढईच हाती घेतली. तिचा एक कान हातात धरला आणि ताकद नसतानाही जोर लावून त्यांनी ती कढई अध्यक्षांच्या टाळक्यात जोरात मारली. पण पहिल्या वारानं अध्यक्षाला काहीच झालं नाही. पुन्हा तितक्याच ताकदीनं त्यांनी दुसरा वार केला तेव्हा अध्यक्ष झांजाळला आणि तिसरा वार केला तेव्हा तर बापरे मेलो असं म्हणत तो आडवा पडला. रत्नालाही बरं वाटलं. तिनं अध्यक्षाला आपल्या पायानं बाजूला लोटला आणि ती उठून उभी राहिली आणि शांताबाईच्या गळ्यात पडून रडायला लागली. शांताबाईंनी तिला सावरलं आणि बाहेर आणलं, बसवलं, आपल्या हातानं पाणी दिलं, तोंड धुवायला लावलं आणि तिला ती काही बोलायच्या आधीच शांताबाई म्हणाल्या, चला मी तुमच्यासोबत येते. तर रत्ना म्हणाली, नका आता, आता मी माझी जाते, मला शाळेतही जायची इच्छा नाही, मी माझी सरळ इकडून गावाकडे जाते, मला काहीच करण्याची आता आवड राहिली नाही, इतका माझं मन याच्यातून आता विटलेलं आहे. तेव्हा रत्नाला शांताबाई म्हणाल्या, नाही, मी तुझ्याबरोबर शाळेत येत नाही, मी तुझ्याबरोबर पोलीस स्टेशनला येते, आपण दोघी जाऊ आणि मी माझ्या हातानं तुझ्या नावची पोलीस स्टेशनला कैफियत देते माझ्या नवऱ्याच्या विरोधात. तेव्हा तर रत्नानं शांताबाईच्या पायावर लोटांगणच घातलं की आता झाली तेवढी बेअब्दी बस झाली, आता जगात याचा बोभाटा नको, नाही तर मला जगणं मुश्किल होईल, एवढ्यानंच तर मी अर्धमेली झालेली आहे. शांताबाईंनी तिची समजूत घालायचा प्रयत्न केला तरीसुद्धा ती ऐकली नाही आणि शांताबाईचा हात सोडून रत्ना बाहेर पडली. जेवढ्या वेगानं ती पायऱ्या चढून आली होती त्याच्यापेक्षा कितीतरी वेगानं ती धावत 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 खाली आली आणि ऑटोवाल्याला काहीही न बोलता ती आपल्या गावच्या रस्त्यानं झपाट्यानं चालायला लागली. पुढं काय करायचं, कसं करायचं हे तिच्या डोक्यात काहीही नव्हतं. फक्त तिचा जो मानभंग झालेला होता त्याच्यामुळे तिचा जीव करदाळला होता. काय करू आणि काय नाही असं तिला झालं होतं. मित्रांनो, पाहू पुढच्या भागामध्ये काय काय होते ते. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक द्या, कॉमेंट्स द्या, शेअर करा आणि माझ्या चॅनलला मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.